काम आहे. खरं तर RCF प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न गेले 40 वर्ष प्रलंबित आहे आणि मागच्या वर्षी RCFचा जेव्हा विस्तारीकरणाचा प्रस्ताव आला तेव्हा आम्ही मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे त्याला मान्यता दिली. त्यावेळी आम्हाला आश्वासित केलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या विस्तारण प्रकल्पामध्ये या प्रकल्पाचा नोकरी दिली जाईल. प्रकल्प चालू होऊन 6 महिने झाले विस्तारीकरणाचा, पण RCF त्याच्यामध्ये कुठलेही मार्ग काढण्यास तयार नाही आहे. आणि म्हणून अनेक वेळा निवेदना माध्यमातून आम्ही त्यांना सूचित केलं की बाबा शेवटी नसेल तर आम्हाला राष्ट्रीय लढाई लढावी लागेल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी केंद्रीय मंत्री JP नड्डांना देखील पत्र दिलं. त्यांनी त्याच्यामध्ये सूचित केलं, सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये विस्तारीकरणाचं काम सुरू होते, हे बाधित जे आता प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना ॲज it is नोकरीमध्ये सामावून घ्यायला पाहिजे. मी स्वतः दिल्लीत जाऊन JP नड्डांना दोन वेळा भेटलो, त्यांना माझी कैफियत किंवा जे म्हणणं आहे ते सांगितलं. खरं तर हा लढा अनेक नेत्यांनी अनेक पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी हाताळण्याचा प्रयत्न केला. काही वेळेला यश आलं, काही आलं नाही आहे. पण RCF जे म्हणणं आहे की 300 मूळ प्रकल्पग्रस्त आहेत, पण RCFने देताना 617 लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत, उर्वरित फक्त 141 आहेत. त्या नोकऱ्यांना नोकरी देणं हे बंधनकारक आहे असं साधं लॉजिक आहे. RCF जे कोर्टाचं कारण सांगतं, ज्या सुप्रीम कोर्टामध्ये गेले त्याच्याशी आमचा कुठलाही भूमिपुत्रांचा संबंध नाही आहे, तो थेट जिल्हाधिकाऱ्यांशी आहे. त्यांनी नवीन दाखले देऊ नये हा त्याचा मागचा उद्देश आहे. तो जिल्हाधिकारी निर्णय घेतील, पण जे दाखले व्हेरीफाईड आहेत त्यांना विस्तारीकरणामध्ये आम्हाला सामावून घेतलं पाहिजे, हे साधी आमची सोपी मागणी आहे. आणि म्हणून RCF ऐकत नसेल तर ही लढाई आमची जारी राहील. आज आम्ही रस्त्यावरचं आंदोलन पुकारले, 2 दिवस आमचं साखळी उपोषण या ठिकाणी प्रकल्पाच्या माध्यमातून, पण 17 तारखेला अलिबागमध्ये येणाऱ्या सगळ्याच लोकांना आम्ही बंदी करणार आहोत, जेणेकरून सरकार, केंद्र सरकारचं लक्ष याच्यावरून होऊन खऱ्या अर्थाने आमच्या भूमिपुत्रांना न्याय मिळेल, ही मागची त्याची भूमिका.